अ, सध्या राज्यामध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे, तर तुमच्या आष्टी मतदारसंघामध्ये काय परिस्थिती?
आष्टी मतदारसंघामध्ये सध्या धोंडे साहेबाचीच हवा आहे आणि तेच आमदार होतील आणि जनतेच्या मनात पण सध्या धोंडे साहेबच आहेत.
बर. हां हां हां. तुमच्या मतदारसंघामध्ये खरं तर खूप चुरस निर्माण झाली आहे, कारण अ, दोन चार उमेदवार आहेत, त्यामुळं परत धोंडे साहेब अ, एकंदरीत विजय होतील असा विश्वास वाटतो तुम्हाला?
नक्कीच धोंडे साहेब विजयी होतील.
बरं बरं. काय तुम्हाला काय वाटतं, यंदा काय होईल?
या यावेळेस प्रचार पाहता व जनतेचा कौल पाहता धोंडे साहेब शंभर टक्के निवडून येतील असं मला वाटतंय.
हम्म. बरं बरं बरं.
आणि धोंडे साहेबांचा कोणाला काही त्रास नाही. त्यांचे शैक्षणिक जे जे काम केलेलं आहे ते उत्तम आहे.
हम्म हम्म.
आम्हाला विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन शिकायची गरज पडली नाही कधी.
हम्म.
ते सगळ्या संस्था इथं आष्टीत आहेत, त्यामुळे धोंडे साहेब शंभर टक्के येतील असं मला वाटतंय.
म्हणजे शिक्षणात अ, त्यांचं अ, मोठं काम आहे मग.
कौल हा सर्वात जास्त त्यांचं काम आहे.
हम्म हम्म. या आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. अ, काय वाटतं एकंदरीत?
काय नाही, यावेळेस शिट्टीच वाजायची, शिट्टी धोंडे साहेब.
शिट्टी. बर बर बर. काय वाटतं, काय होईल?
शिट्टी शिट्टीचं साहेबांचं काम आहे.
हा
जे आज विरोधक साहेबांवर टीका करतात ते सुद्धा साहेबांच्या शाळेत शिकलेले आहेत.
हा हा.
ते आणि ते आज सांगत आहेत, साहेब असं करते, साहेब तसं करते. तुम्ही शिकला साहेबांच्या शाळेत आणि तुम्ही आज साहेबांवर टीका करता, तुम्हाला बी थोडं पटलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म.
आणि शिट्टी एकशे एक टक्का वाजणार, साहेब पन्नास हजारच्या लीडने येणार तर कमी नाही.
बर बर बर. काय तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के शिट्टी निवडून येणार, साहेब निवडून येणार.
हम्म. बर बर बर. एकंदरीत शिट्टीची हवा आहे म्हणायचं. आणि सगळीकडं वातावरण अं, तापलेलं असताना सध्या तुमच्या मतदारसंघात काय परिस्थिती?
आमच्या मतदारसंघात अ, अ, सुरेश अण्णा धस, ओनली सुरेश अण्णा धस. ते अ, त्यांच्याबद्दलच अ, चांगली लोकांची सह अ, सहानुभूती आहे आणि ते निवडून येतीलच यात काही ती मात्र शंका नाही, कारण ते सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांसाठी एक चांगले आमदार प्रतिनिधी करतात, त्याच्यामुळं आमच्यासाठी ते एकदम ते चांगले आहेत.
बर. हम्म. बर बर बर. पण पवार साहेबांनी पण अं, इथे एक उमेदवार त्यांचं पण आहे, त्यांचं काम कसं वाटतं?
मग अ, पवार साहेबांचं जे अ, माजी आमदार अ, बाळासाहेब आजबे होते, ते आमच्यापर्यंत अद्याप आमदार होते का आहेत ते आमच्यापर्यंत काय आणखीन त्यांनी कसले आहेत हे आम्ही अद्यापपर्यंत बघितलं सुद्धा नाही किंवा सर्वसामान्यांची त्यांनी भेट सुद्धा घेतली नाही असं माझ्या निदर्शनात येतं.
हम्म. हम्म. बर बर बर.
मग आता यांच्या अ, यांच्याकडे जरी आम्ही अ, रात्री ठीक आहे बारा वाजता जरी गेलो तर हे आम्हाला लाईव्ह बोलतात.
हा. हा.
तसं मग दुसरे कोणी आमदार अद्यापर्यंत आम्हाला भेटलेले नाही किंवा बोललेले नाही, तर मग त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही ना त्यांच्याबद्दल.
धोंडे साहेब पण अपक्ष आहेत मला वाटतं ना?
हो, आहेत ना.
हम्म. त्याचा काय परिणाम होईल?
अं, धोंडे साहेब आहेत, पण धोंडे साहेबांचं पण तसंच आहे, मग ते सर्वसामान्यांना भेटत नाही. तर जसं की हे हे सुरेश अण्णा धस लाईव्ह भेटतात बुवा सर्वसामान्य माणसाला, जमिनीवरच्या लोकांना, तसं हे नाहीत ना भेटत आम्हाला.
बर बर.
मग त्याच्याबद्दल अं, त्यांच्याबद्दल मग आम्हाला त्यांची सहानुभूती न बाळगता आम्हाला अण्णाची जास्त सहानुभूती वाटते बा, ते येतील, ते यावेत.
हम्म
असं आम्हाला वाटतं सर्वसामान्य लोकांना.
सध्या राज्यामध्ये निवडणूक सुरू आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये अं, कुणाचं पारडं जड वाटतं?
सुरेश धस.
बर बर बर. काय होईल तुमच्या मतदारसंघामध्ये?
आष्टी मतदारसंघात बघा, तुम्हाला सांगतो, भीमराव धोंडे साहेबांनी शिक्षण संस्था असतील किंवा गोरगरिबांच्या लोकांचे त्या शाळेत शिकलेत मुलं शिक्षण संस्थेत, परत रस्त्याच्या बाबतीत, परत दुसरी गोष्ट अशी आहे का बाबा इथं साहेब असल्या तेव्हा साहेब होते तर अजिबात भांडणं फिरणं पोलीस स्टेशनमध्ये काही तक्रारी वगैरे काही नव्हत्या, गुंडराज नव्हता एक प्रकारचं, एक शांती आणि लोक गुन्हा गोविंदन राहत होते, घराघरात भांडणं दुसरे आमदार असताना झाले, कोण भाऊ भावासंग बोलत नव्हतं, कोणी काही नव्हतं, त्यामुळे धोंडे साहेब पुन्हा आम्ही धोंडे साहेबाला मतदान करणार आणि धोंडे साहेब पाहिजेत.
हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. बर बर. खूप अ, चुरस निर्माण झाली आहे तुमच्या मतदारसंघात, वाटतं तुम्हाला अ, अपक्ष म्हणून अ, सुटेल म्हणून यावेळेस?
चुरशीचा बघा, चुरशीचा काही संबंधच नाही, कारण भीमराव धोंडे साहेबांचं काम बोलतंय आणि जनता जनतेला माहिती आहे कुणाला निवडून द्यायचं आहे, जनतेचे कामं कोणी केलेले आहेत जनतेला माहिती आहेत. नुसता भूल थापणला पड बळी पडणार नाही जनता ह्या वेळेस, कारण जनतेला माहिती आहे धोंडे साहेबांनी काय काय कामं केलेत रस्त्याच्या बाबतीत म्हणा, परत ते जेव्हा साहेब विधानसभेत गेलते तेव्हा त्यांनी असे असे प्रश्न निर्माण केले लोकांचे का ते लोकांना माहिती आहेत कुणाला मतदान करायचे आणि काय कुणाला नाही करायचे.
काय वाटतं, राज्यामध्ये निवडणुका सुरू आहेत, तुमच्या मतदारसंघात काय होईल यंदा यावेळेस?
ह्यावेळेस आष्टी पाटोदा शिरूर हा विधानसभा मतदारसंघ हा फार म्हणजे मोठा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघावर पहिल्यापासून पकड धोंडे साहेबांची.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हो.
एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव असे सलग पंधरा वर्ष ते पहिले आमदार होते.
हम्म, हम्म. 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 बर.
त्यानंतर काही काही काळा काळानुसार त्यांना म्हणजे गॅप बसला.
हम्म, हम्म.
त्यानंतर एकोणीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ते पुन्हा पाच वर्ष आमदार झाले.
हम्म, हम्म. बर.
आणि त्यांच्या त्या काळामध्ये ज्या काळात ऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत ज्या ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस एक हजार पाझर तलाव धोंडे साहेबांच्या काळामध्ये झाले होते.
हम्म. हम्म, हम्म. बर.
रस्त्याचं जाळं त्यांनी निर्माण केलं होतं.
हम्म, हम्म.
आणि पुन्हा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत जे पाच वर्ष आमदार होते त्या काळात सुद्धा जे रस्ते झाले ते रस्ते आज सुद्धा आहेत.
हम्म. हम्म. बर.
आणि आजही सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे की भीमराव धोंडे यांना पुन्हा आमदार करायचं.
हम्म. म्हणजे धोंडे साहेबांना संधी द्यायची हे जनतेने ठरवले.
जनतेने ठरवलंय, हे सर्वसामान्य जनतेने ठरवलंय, पुनश्च भीमराव धोंडे साहेबांना विधानसभेत पाठवायचं.
बर. बर. सध्या राज्यामध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे, तर काय एकंदरीत तुमच्या मतदारसंघामध्ये काय काय होईल?
आमच्या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार भीमरावजी धोंडे साहेब निवडून येतील, कारण ते का निवडून येणार आहे, त्यांनी रस्ते वगैरे त्यांना जे पदव्या भेटल्या, तसं शिक्षण महर्षी या तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती जी झालेली आहे, धोंडे साहेबाच्या काळात त्यांनी शिक्षण संस्था काढलेला आहे, तिथं रोजगार भेटला आणि मुला मुलींचं शिक्षण उच्च पदावर या तालुक्यात I S अधिकारी, I P S अधिकारी वगैरे झालेले आहे.
हम्म, हम्म.
त्यांचा एक मानस आहे आष्टी पाटोदा मतदारसंघात एम I D C उभा करण्याचा.
बर बर
आमदार झाल्यानंतर सरकारला बोलून जे सी एम असतील त्यांच्याशी चर्चा करून एम I D सीचा प्रश्न मार्गी लागणार आहे, पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. रस्ते ते पहिले झाले, काही खराब झाले, ते रस्त्यांचाही प्रश्न परत ते मार्गी लावणार आहेत. त्यांच्या काळातच जुने पाच तलाव झाले होते, नंतर तेच मोठे तलाव झाले. जे कच्चे रस्ते त्यांनी केले होते तेच पक्के रस्ते साहेबांनी केलेले आहेत.
बर
त्याच्यामुळं सर्वसामान्य इच्छा आहे की धोंडे साहेब शांत ते आमदार आहेत, त्याच्यामुळे ते परत आमदार होणार आहेत. जनतेतून ती मागणी आहे आणि जनतेच्या आग्रहाखातर ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत.
बर बर काय वाटतं यंदा तुमच्याकडे चार उमेदवार आहेत, तर अं, काय कुणाची हवा आहे?
अ, हवा तर सूर्यदत्तचीच आहे.
बर बर बर
अ, हवा चांगल्या प- प्रकारे हवा आहे सूर्यदत्तची, सूर्यदत्तच निवडून येत असतो.
हम्म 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 का बरं अण्णाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
कारण आर अण्णाचं नेतृत्व हे तळागाळातल्या लोकांसाठी आहे.
हम्म
अ, सामान्य माणूस त्यांच्या दारात जाऊ शकतो अ, आणि सामान्य माणसाचे कामं, गोरगरिबाचे कामं फक्त अण्णाच करू शकतो. अण्णाचं द- दार चोवीस तास उघडं असतं, रातच्या दोन वाजेपर्यंत तरी उघडं असतं अण्णाचं.
हम्म
आणि अण्णाला कधी फोन करा, रातचा करा, कधी करा, अण्णा फोन उचलते. स- सर्वसामान्य कार्यकर्त्याचे फोन अण्णा उचलते, दुसरा नेता कोणीच उचलू शकत नाही.
अं, तुमच्या मतदारसंघात धोंडे आमदार अं, अपक्ष फॉर्म त्यांनी भरलेला आहे, तर काय वाटतं त्याचा परिणाम होईल कुठेतरी?
परिणाम अ, काय वाटत नाही एवढा होईल म्हणून, कारण अ, अण्णा निवडून येतील ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
बर बर काय वाटतं एकंदरीत अं, काय परिस्थिती राहील तुमच्या तालुक्यात?
आष्टी मतदारसंघात अ, पाहायला गेलं तर अ, सुरेश अण्णा खूप मताने विजय होतील असं वाटतंय.
बर बर पण चार उमेदवार आहेत, पवार गटाचे देखील या ठिकाणी उमेदवार आहे, अं, धोंडे साहेब पण आहेत, तर का त्यांचं पारड जड वाटतं तुम्हाला?
सुरेश अ, अण्णा धस यांचं पारड ह्याच्यामुळं जड वाटतंय की सुरेश अण्णा म्हणजे प्रत्येक घटकाचं काम करते.
हम्म हम्म
तुम्ही पाहिलं असेल किंवा पूर्ण मतदारसंघाला माहीत आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांच्या लाईटचे प्रश्न असू द्या, अ, गोरगरिबांचे प्रश्न असू द्या, विविध जाती धर्माचे कोणताही अ, समाज घटक जर अण्णाकडे गेला त्यांचे प्रश्न घेऊन तर तिथं ते शंभर टक्के त्याच्यावर तोडगा काढतात आणि सर्वांचं समाधान करतात.
हम्म बर हम्म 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 हम्म
तर त्याच्यामुळं आणि सुरेश अण्णा हे म्हणजे कधी बी तुम्ही त्यांना तुमचं प्रॉब्लेम असतील, काही अडीअडचणी असतील तर तुम्ही फोन केला तर निम्म्या रातच्याला ते फोन उचलतात आणि त्याच्यावर तातडीने अंमलबजावणी करतात, त्या माणसांचं समाधान करतात.
हम्म
त्याच्यामुळे सुरेश अण्णा सर्वांच्या गळ्यातले ताईत आहेत या मतदारसंघातले.
बर
आणि कामं पण केलेले आहेत. विकास कामं जर पाहिले तर त्यांच्या इतके विकास कामं मला नाही वाटत आतापर्यंत कुठल्या आमदारांनी केलं असतील म्हणून.
बर बर.
सगळे समाज मंदिरं त्यांनी तेवढेच केले, अं, बुद्ध विहार तेवढेच बांधले, तर रस्त्याचे कामं केले, तर तलावाचे कामं केले, तर सिंचनाचे कामं केले, तर अं, शेतकऱ्यांसाठी लढलेत, सर्वसामान्यासाठी लढलेत आतापर्यंत.
हम्म हम्म. हम्म.
त्याच्यामुळं असं नेतृत्व हे निवडून आलंच पाहिजे आणि सगळं मतदारसंघातली सामान्य जनता त्यांच्याच पाठीमागे आहे त्यामुळं.
बर.